मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत गणेश चतुर्थीच्या दिवशी रत्नागिरी येथील प्रसिद्ध असलेले पवित्र आणि स्वयंभू गणपतीपुळे मंदिर आणि त्याची संपूर्ण माहिती. गणपतीपुळे येथे आल्यावर आपल्याला स्वस्त दरामध्ये राहण्यासाठी असलेले भक्तनिवास बघायला मिळते. भक्तनिवासाच्या समोरच छोटेसे गार्डन बघायला मिळते. भक्तनिवासामध्ये आपली नाश्ता आणि जेवणाची व्यवस्था देखील होते. तसेच तेथे पार्किंगसाठी असलेली मोठी जागा बघायला मिळते. तेथून मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आल्यावर तेथे पार्किंगची जागा बघायला मिळते. त्याच्या समोरच आपल्याला एम टी डी सीचे रिसॉर्ट देखील बघायला मिळते. येथे देखील आपली राहण्याची व खाण्याची व्यवस्था होते. त्याच्या बाजूनेच थोडा पुढे आल्यावर आपल्याला गणपतीपुळे मंदिराचे प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारावर आपल्याला लक्ष्मी देवीची, गणपतीची आणि सरस्वती देवीची मूर्ती बघायला मिळते. तेथूनच आपल्याला गणपतीपुळे मंदिराकडे जाणारा रस्ता लागतो. येथून आपल्याला मंदिरापर्यंत चालत जाण्यासाठी चार ते पाच मिनिटे लागतात. या रस्त्याने थोडा पुढे चालत आल्यावर उजव्या बाजूलाच आपल्याला मोफत चप्पल स्टँड सुविधा बघायला मिळते. येथे आपली चप्पल ठेवण्याची व्यवस्था होऊन जाते. त्याच्या डाव्या बाजूनेच आपल्याला दर्शन रांगेकडे जाणारा रस्ता लागतो. या रस्त्याने आपल्याला अंदाजे पन्नास मीटर चालत जावे लागते. येथून थोडा पुढे चालत आल्यावर डाव्या बाजूलाच आपल्याला सूचना लिहिलेल्या बघायला मिळतात.
तेथून थोडा पुढे आल्यावर समोरच स्वागतासाठी असलेले दोन हत्ती बघायला मिळतात. हत्तीच्या समोरच आपल्याला मूषकाची मूर्ती बघायला मिळते. मूषकाच्या कानात सांगितल्यावर आपली इच्छा पूर्ण होते. मूषकाच्या हातामध्ये आपल्याला मोदक देखील बघायला मिळतो. त्याच्या समोरूनच रांगेतून मंदिराकडे रस्ता जातो. या रस्त्याने जाताना तेथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. मंदिरामध्ये जाण्यापूर्वी कॅमेरा आणि मोबाईल बंद ठेवण्याच्या सूचना लिहिलेल्या बघायला मिळतात. येथून रांगेतून थोडा पुढे गेल्यावर आपण ganpatipule मंदिरामध्ये जाऊन पोहोचतो आणि तेथेच आपल्याला स्वयंभू गणपतीचे दर्शन होते. मंदिरामध्ये आपल्याला स्क्रीनवर देखील लाईव्ह गणपतीची मूर्ती बघायला मिळते. मंदिराच्या समोरच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला द्वारपाल बघायला मिळतात. मंदिराच्या उजव्या बाजूच्या भिंतीवर आपल्याला अष्टविनायक गणपतींच्या मूर्त्या बघायला मिळतात. तसेच त्याच्या बाजूलाच आपल्याला इतर गणपतींच्या मूर्त्या देखील बघायला मिळतात. मंदिराच्या उजव्या बाजूच्या भिंतीवर देखील आपल्याला गणपतीच्या आणि इतर देवी देवतांच्या मूर्त्या बघायला मिळतात. मंदिराच्या खांबांवर देखील आपल्याला सुंदर नक्षीकाम बघायला मिळते. मंदिराच्या डाव्या बाजूलाच आपल्याला पाच दीपमाळ बघायला मिळतात. तसेच मंदिराच्या उजव्या बाजूला देखील आपल्याला पाच दीपमाळ बघायला मिळतात.
मंदिराच्या समोरच आपल्याला सुंदर नक्षीकाम केलेले बघायला मिळते. या मंदिरातील गणपतीची मूर्ती नैसर्गिकरित्या एका टेकडीवर तयार झाल्यामुळे हे स्थान विशेष पवित्र मानले जाते. पुराणातील प्राचीन ग्रंथांमध्ये याचा पश्चिम द्वारदेवता म्हणून उल्लेख आढळतो. या मंदिराच्या मागे एक टेकडी असून या टेकडीला प्रदक्षिणा घातल्याने आपल्या इच्छा पूर्ण होतात अशी लोकांची श्रद्धा आहे. गणपतीपुळे हे महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेले एक सुंदर पर्यटन आणि धार्मिक स्थळ आहे. या मंदिराच्या समोरच्या बाजूला आपल्याला कंपाऊंड बांधलेले बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक गेट बघायला मिळते आणि याच गेटने आपल्याला समुद्र किनाऱ्यावर जाता येते. आणि इथेच आपला गणपतीपुळे मंदिरातील प्रवास पूर्ण होतो.